नमस्कार, संगीताज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. देवाचा नैवेद्य असो किंवा पाहुणचार असो किंवा सणासुदीला गोडाचा पदार्थ बनवला जातो, तो म्हणजे स्वादिष्ट अशी खीर. चला तर मग आज आपण खीर बनवणार आहोत. त्यासाठी मी अर्धी वाटी तांदूळ घेतलेली आहे आणि ते आपण आता हलकेसे असे भाजून घेत आहोत. भाजल्यामुळे तांदूळ हलका होतो आणि खीर लवकर शिजते. अशा प्रकारे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. इंद्रायणी तांदूळ सुवासिक असतो आणि त्यामुळे खीर स्वादिष्ट बनते. तुम्ही तुमच्याकडे जो तांदूळ अवेलेबल असेल तो घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला रंग न बदलता हलकेसे असे भाजून घ्यायचे आहे. आता मी तांदूळ भाजून घेतलेले आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता हे तांदूळ मी मिक्सरला असे फिरवून घेतले अशा प्रकारे. आता मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये 2 चमचे तूप घालून घेत आहे आणि आपल्याकडे जे ड्रायफ्रूट्स असतील ते तुम्ही घेऊ शकता. मी यामध्ये खोबरं किसून घेतलेलं आहे आणि काजू, बदाम आणि मनुका. तर आपल्याला खोबरं असं हलकंसं असं भाजून घ्यायचं आहे, याचा रंग न बदलू देता. तर आता घेतलेले ड्रायफ्रूट्स आहे ते मी असे जाडसर असे कुटून घेतलेले आहे आणि त्यामध्ये मनुका घेतले आहे, ते आज पण आपण परतून घेत आहोत अशा प्रकारे. आता यामध्ये मी दूध घालून घेते. मी जवळपास अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण मिक्सरला फिरवून घेतलेले तांदूळ ते पण घालून घेतोय. तांदूळ घातल्यावर आपल्याला लगेच फिरवत राहायचं आहे, जेणेकरून त्याच्या गुठळ्या होऊ नये आणि खाली करपू नये म्हणून अशा प्रकारे. तर वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने खीर बनवली जाते. तर माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा, अगदी झटपट होते आणि सोप्या पद्धतीने आणि अगदी स्वादिष्ट बनते. तर नक्कीच करून बघा. अशा प्रकारे आपल्याला अशी ढवळत राहायचे आहे. हळूहळू तो शिजत जाईल तसे तसे त्याला दाटसरपणा येत जातो. अशा प्रकारे अगदी 5 मिनिटात खीर तयार होते. उकळी आलेली आहे, त्यामध्ये आता मी साखर घालून घेते आहे. तुम्हाला जसं गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही साखर घाला. मी 2 कप साखर घातलेली आहे. वेलची पूड आणि जायफळ पूड घातलेली आहे. आता आपण पुन्हा फिरवून घेऊ आणि याला एक उकळी येऊ देऊ. अशा प्रकारे छान अशी दाटसरपणा आलेला आहे. तर नक्की करून बघा, अगदी स्वादिष्ट होते, कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये. नक्की करून बघा. धन्यवाद.